आणि इकडे हळदीची तयारी सुरू झालेली आहे. ही हळद आता रेडी करतायत. इकडे सर्व गावकीची मंडळी आलेली आहेत आणि आता ना विड्याचा कार्यक्रम सुरू होतोय. ना हळद लावायला सुरुवात केलेली आहे. विड्याचा सर्व कार्यक्रम संपन्न झाला, आता हळदीचा सुरू झालेला आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, फायनली ताईची आज आपल्या हळद आहे, श्वेता ताईची. आणि कोकणकरांची हळद मुंबईमध्ये कशा प्रकारे सेलिब्रेट करतात ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि काल रात्रीपासूनच ना म्हणजे तयारी चालू झालेली आहे. मंडप तर कालपासूनच बांधायला सुरुवात केलेला आहे आणि आज पण थोडीशी तयारी वगैरे करायची बाकी आहे. तर आपली श्वेता taichi halad कशा प्रकारे सेलिब्रेट करणार आहोत आज आपण, ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, फायनली आपला हळदीचा सर्व डेकोरेशन मंडप वगैरे बांधून झालेला आहे. अशा प्रकारे मंडप आहे. कालच्यापासून ना सर्व काम वगैरे चालूच होता, आज पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आणि बघा इथे ना आपल्या चाळीच्या इथेच कोव्यावरती पूर्ण आज हळदीचा कार्यक्रम होणार आहे. आता सर्व खुर्च्या वगैरे आणून ठेवलेल्या आहेत, तिथे अजून पण बाकी आहेत आणायचे. इकडे सर्व खुर्च्या वगैरे मांडायच्या आहेत. आणि खाली ना पूर्ण रात्रीपासून सर्व काम चालू होता. हा इकडे कण वगैरे सर्व काढलेला आहे. इकडे पूर्ण ते एंट्री आहे ना बाहेर रोडपर्यंत सर्व कण वगैरे काढलेले आहेत. आणि हा इकडे हळदीचा बोर्ड आहे, ह्याच्या बॅक साईडला पूर्ण डेकोरेशन वगैरे केलेलं आहे सर्व इकडे त्या साईडला. आणि इकडे सर्व हे बघा फोकस वगैरे लावलेला आहे. आणि इकडे ना आतमध्ये पूर्ण हा अशी लाइटिंग वगैरे सर्व रोडपर्यंत एंट्रीचे इथे गेले. तर मंडळी, हा बघताय हा आपल्या चाळीतला म्हणजे एंट्री गेट आहे. इथून आतमध्ये आपल्या घराच्या इथे जायला रस्ता आहे. इकडे सर्व ना डेकोरेशन झालं. आणि काकी आता पूजा करायची आहे ना इथे.
हो, आपल्या केलीचे सोप आहेत ना, केलीचे सोपाची पूजा करायची.
हा केलीचे जे सोप आहेत ना हे बघा दोन्ही साईडला बांधलेले आहेत, त्याची आता पूजा करायची आहे. काकी ते धुवून घेतात इथे.
सगळं चाललो ना आता बस तिकडे.
आता काकी इथे कणं काढून घेते. ना आपण ही पूजेची थाळी रेडी केलेली आहे. हा इकडे पूजेचा नारळ आहे आणि विडा सुद्धा ठेवायचा असतो,
हे ह्याची शेंडी इकडं का आतमध्ये?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? ते हात तुझा हात काढा. आता संध्याकाळी चार वाजता करूया.
इकडे ना आपण मुहूर्तमेढ सुद्धा इथे बांधलेली आहे. ही आपल्या देवाची असते आणि जिथे लग्नघर असतो म्हणजे तिथे बांधली जाते ना काकी?
खाली लाव, खाली लावू, खाली पण लावताना. हा, आपली देवाची असते.
हा,
आता आपण रात्री या मुहूर्त जवळ वाघ देवाक देवाक आणू.
देवा कानू
अच्छा
हा, रात्री आणू ते कुऱ्हाड खांद्यावर घेऊन शेण.
अच्छा अच्छा, ते म्हणजे अशी प्रथा असते.
हा,
वाचला आडवी लावायची.
आणि आता इकडे काकीनं पूजा करून घेते मेढीची.
आडवी लावू.
पाच
आता रात्री याला इथे नारळ आणि आंब्याचा टाला आणि एक वडा,
अच्छा, इथे लावायचं
सात सात
सात सात भोका, सात सात होलांचा हा वडा.
सात होलांचा वडा.
हा, तो इथं बांधायचा, सात होलांचा वडा तो इथं बांधायचा आणि मग ते कुऱ्हाड आणायची रात्री खांद्यावरती.
हम्म, अच्छा, ते असे करायचं असतं.
आ हा, त्याला पण सगळा नारळ वडा बिळा वडा असतो आणि तो इथं उभा करून ठेवायचा, तो आपला देवाक.
तर मंडळी इकडे ना आता हल्दीच्या जेवणाची तयारी करतोय, म्हणजे दुपारचं जेवण आहे, संध्याकाळी तर मागवलेलं आहे जेवण बाहेरून. आणि इकडे बघताय वाटाण्याची आणि फ्लावरची भाजी बनवायची आहे ना.
हो.
इकडे सर्व वाटाणे वगैरे सोलून ठेवलेलेच आहेत. हे मावशी फ्लावर वगैरे कटिंग करते, वहिनी सुद्धा आलेली आहे काम करायला. <laughs> इकडे कांदा वगैरे वहिनीने कटिंग करून घेतलेला आहे, लसणी वगैरे सोलते. आणि तिकडे पण हे खोबरा भाजून झालंय ना,
हो, खोबरा भाजून झालेला आहे.
खोबरा आणि तिकडे कांदा सर्व भाजून झालेला आहे. याचं वाटप बनवायचंय काय?
हो.
वाटप करायचंय. तर आता सर्व तयारी चालू आहे, लगबग चालू आहे हल्दीची. आता संध्याकाळी मेन सर्व माणसं वगैरे येणार नाही.
हो, आता माणसं चालूच म्हणजे होणार.
हा, एक एक करून आता हळूहळू पाहुणे मंडळी पण यायला सुरुवात होणार आहे. हळद लावशील ना देवांश? हळद लावशील ना आज? हा ताईला, ए चाललास कुठं? इकडे ये. <laughs> ताईला हळद लावशील ना? हळद लावशील ना? तर मंडळी इकडे ना बटाटा आणि फ्लावर सर्व कटिंग करून झालेले आहे. ते वाटाणे वगैरे मगाशी सोलून ठेवले होते. आणि हे इकडे वाटपाचा पण मसाला आहे, आता बनवायला चालू करते. कांदा सर्व खोबरा भाजून वगैरे रेडी केला होता मगाशी. आणि हा इकडे टोमॅटो, कांदा आणि लसूण सुद्धा वहिनीने कटिंग करून घेतलेला आहे. तर मंडळी इकडे बघताय ही आपण वाटाणा फ्लावरची भाजी आता शिजत ठेवलेली आहे. याच्यामध्ये अजून वाटप केलेला मसाला घालायचा आहे. थोडा टाइम शिजायला ठेवलाय, त्याच्यानंतर आपण वाटप केलेला मसाला घालू. मंडळी भाजीला आता बघताय मस्तपैकी कड आलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण हा वाटप केलेला मसाला घालून घेतोय. कांदा खोबऱ्याचा भाजून हा वाटप केलेला मसाला आपण रेडी केला होता, तो घालून घेतलेला आहे.
सर्व एकदम मस्तपैकी मिक्स करून घेतोय. आपली भाजी बघतोय मस्तपैकी ना एकदम रसरशीत झालेली आहे. लग्नाला अशा भाज्या खायची जाम मजा असते. तर मंडळी इकडे बघताय वाटाणा आणि फ्लावरची भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे. आज दुपारचा आपला हा जेवण आहे, संध्याकाळी आपण बाहेरून मागवलंय. हा इकडे डाळ आहे भाताबरोबर खाण्यासाठी आणि इकडे भात वगैरे पण ना मस्तपैकी आपण बनवून रेडी झालेला आहे, काढून घेतलं इथे परातीमध्ये. आणि हा इकडे लोणचं आहे. आता आपण जेवायला बसलेलो आहोत. ही चवळ्याची सुद्धा भाजी आहे, ही वाटाणा फ्लावर, लोणचा, पापड आणि भात आहे. तर आज मस्तपैकी आपला हळदीचा दुपारचा हा जेवण आहे. या सर्वांनी जेवायला. तर इकडे हळदीची तयारी सुरू झालेली आहे. ही हळद आता रेडी करतायत. ही काकी अगोदर ही हळकुंडाची बनवलेली आहे ना, ही पूर्ण कुटून बनवलेली आहे, अजून पण आपल्याला लागणार आहे.
हो हो. आता आतमध्ये आंबे हळद टाकतात.
हा हा इकडे गुलाब पाणी आहे. ही सर्व तयारी आहेत. मामी वगैरे आलेली आहे, आई आहे इकडे, सर्व आपले नातेवाईक आलेले आहेत इकडे.
तो थंड असतो गुलाब पाणी.
इकडे ना घाण्याची सुद्धा तयारी चालू आहे. हा घाणा भरण्यासाठी इकडे हा बघा, ह्याची पण सर्व हळद कुंकू वगैरे ना लावून झाले. इकडे तांदूळ हळद कुंकू लावून झाले. आणि इकडे सर्व ही मावशी हे घाणा भरण्यासाठी आहे ना सर्व, तिकडे
ए बाय, ते आंबे हळद वरतून ठेवा. साठी ती ओरिजिनल हळकुंड कुठली आहेत? हे व्हिडिओ काढायला.
ते विडा काढण्यासाठी आहे. घाणा भरण्यासाठी ना तांदूळ, सुपारी आणि हलकुंड, आंब्याची पानं, नारळ सर्व सामग्री घेतलेली आहे इकडे.
ती वाटत नाही म्हणून.
इकडे ना मस्तपैकी संध्याकाळची चाय सुद्धा आईने बनवलेली आहे. ते सर्व कपामध्ये काढून घेते. मस्ती कोरी कडकडीत चाय ना गावची आठवण आली बघ.
मी पण इकडे ठेव.
हे इकडे अजून एक टोप आहे, हा एक टोप आहे आणि इकडे अजून एक टोप आहे. या सर्वांनी चाय प्यायला. तर मंडळी इकडे सर्व गावकीची मंडळी आलेली आहेत आणि आता ना विड्याचा कार्यक्रम सुरू होतोय. इकडे सर्वात पहिला जो हळदीचा विडा असतो तो बनवला जातो, त्याच्यानंतरला घाणा भरण्याचा सुद्धा कार्यक्रम असतो. आता सर्व महिला मंडळी सुद्धा आलेले आहेत इकडे आणि आज आपल्या चाळीत मस्तपैकी हा हळदीचा कार्यक्रम होणार आहे. आता इकडे सर्व विड्याची तयारी करतात ते बघा, सुपारी, त्याच्यानंतर विड्याचं पान, इकडे फुला, नारळ वगैरे सर्व आणलेलं आहे. आणि इकडे ही पानं आहेत, त्याच्यावर सर्व विडे वगैरे बनवले जातात. हळदी कुंकू सर्व आहे इकडे. तर मंडळी इकडे आता विडे बनवायला सुरू केलेले आहेत. हे इकडे सात विडे असतात आपले लग्नाचे, ते बाबांनी मांडलेले आहेत इकडे. आणि इकडे पाच असतात, पाच पानाचा विडा आणि सात पानाचा विडा असतो.
पाच झाले. एक दोन पाहिजे, दोन.
ठीक आहे, पाना घ्या.
इकडे पाच पानाची सुपारी आहे ना, इकडे पाच पानाची सुपारी, नारळ वगैरे सर्व. तिकडे विड्याची पूजा करते. तर आता नवरी मुलगी सुद्धा जिथे आपण विडे मांडलेले आहेत तिथे आता बसायचे असते. आता हे सर्व जे विडे मांडलेले असतात ते एक एक करून ही सर्व इकडे जे पाहुणी मंडळी असतात त्यांना दिली जातात.
आतमध्ये आहे बा. काय पड काय काम काढतो मी. इकडे आहे बा, आतमध्ये वरती आहे बा. हा काय पाहिजे, काय पाहिजे, हे पाहिजे. ताई बा, ताई बा, हे बा, ताई बा, ताई बा. काय पाहिजे, काय पाहिजे, हे पाहिजे. ताई बा, ताई बा, ताई बा, हे बा, ताई बा, ताई बा.
तर आता इथे ना हळद लावायला सुरुवात केलेली आहे. विड्याचा सर्व कार्यक्रम संपन्न झाला, आता हळदीचा सुरू झालेला आहे.
कोण आहे?
स्टँड पण लावायचं का?
मला मला पण फोन नाही, मला सांगितलं मी.
इकडे बघ, इकडे बघा ताई. अरे ये जागा आहे.
नाच.